देवर येन ಮಾಡಿ ಇಟ್ರಿ त्यांना. अय्यಯ್ಯೋ, हे बघा, या घरात स्वयंपाक फक्त मीच करेना. हे निर्णय ठरला म्हणजे ठरला. हा, सांगून ठेवते.
ठीक आहे, गंगे भागीरथी यमुने, मी सुद्धा एक निर्णय घेतो.
खुशाल घ्या.
मी हे घर सोडतो.
आपला काय संबंध? हा, ज्याला जे वाटतं ते तो करू शकतो.
कल चले हम विदा.
अय्यय्यय्यय्य, भरल्या घरात तिन्ही सांच्या वेळेला ह्या सगळं काढायचं नसतं बघा, सांगून ठेवते.
चल.
हं?
हं? हम्म. बापूराव, अखेर ती वेळ आलीच.
किती काळ सहन करणार तुम्ही? हे जे काय आणलंय जाऊ दे, सगळ्याच भावना शब्दात व्यक्त करता येत नाहीत, पण मी निघालोय आणि हा माझा निर्णय अखेरचा आहे.
बापू साहेबा, हे की मार ब्याद्री, असं करू नका. मी यमुनेची समजूत काढताय, ती तुमच्यापेक्षा लहान असतंय. तिला वडीलकीच्या नात्यानं माफ करा प्लीज.
जाऊ दे प्रिया, मला वाटलंच होतं कधी ना कधी तरी ही वेळ येणारच. त्यांच्या डोळ्यातली महासर्पोद्दारी कठोरताच सांगते. मागच्या वेळेला त्यांची समजूत काढता काढता माझ्या तोंडाला फेस आला होता. त्या स्वयंपाकघराबद्दल त्यांच्या फार नाजूक भावना आहेत.
अलविदा कर चले हम विदा.
जाऊ दे बापूराव, गाण्याचं एवढं मनावर नका घेऊ.
हम्म.
हा अनिल, अडवा घेऊ त्याला उठा की प्लीज. निव होग ब्याद्री. अनिल प्लीज प्लीज.
जाऊ दे प्रिया, त्याचा काय उपयोग होणार नाही, त्यांना सुखानं जाऊ दे.
हम्म. आत्ताच एक बातमी कळली. तिसऱ्या साक्षीदाराची साक्ष, कबुली जबाब हे सगळं मुंबईच्या बाहेर घ्यावं असं वरिष्ठांचं मत आहे.
तसं जर असेल तर ते जास्त सुरक्षित होईल सर, कारण डॉनची सगळी माणसं मुंबईतच पसरलेली आहेत. शिवाय याआधीच आपण दोन साक्षीदार गमावले आहेत.
हम्म. तुमच्याप्रमाणे त्यांचंही हेच मत आहे. पण मला हे संयुक्तिक आणि सुरक्षित वाटत नाही. अगदी वेगळ्या आणि अपरिचित जागी जाऊन संरक्षणाचं काम आपल्यालाच करावं लागणार आहे. परिचित भूमीवर युद्ध करणं सोपं, पण अपरिचित जागी एखादा छोटासा हल्ला परतवणं सुद्धा फार कठीण असतं. ही असल्या प्रकारची प्रकरणं हाताळायची मुंबईत आपल्याला सवय आहे, कारण आपल्याला नक्की माहिती असतं की आपण कशाच्या विरुद्ध काम करतोय. सगळं अवघड आहे, but we have to face it.
हा.
याला म्हणतात ऍग्रीमेंट. ऍग्रीमेंट वाचल्यावर दहा लोकांनी विचारायला पाहिजे, काय हो अनिल तुमचा वकील कोण आहे? <laughs>
विचारतातच, विचारलं पाहिजे काय?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हे बघ अनिल, आता मी एक काम करतो, हे ऍग्रीमेंट मी घेऊन जातो आणि उद्या सकाळी स्टॅम्प पेपरवर टाईप करतो आणि दुपारी तुझ्या ऑफिसमध्ये सहीसाठी आणतो.
हा हा
Okay?
thank you very much यार.
<laughs>
कोर्ट संपल्यानंतर सुद्धा तू माझ्यासाठी एवढा वेळ थांबलास.
अरे छोडो यार, अरे दोस्ती किस चीज का नाम है. बरं अनिल, घरची आघाडी काय म्हणते?
हं.
ओके आहे ना? हा?
खरं सांगू, जाम वैतागलोय मी. प्रिया तशी चांगली मुलगी आहे रे, पण या लग्नापासून सॉलिड घसरणीला लागलोय मी. पैशाच्या दृष्टीने पण आणि मानसिक दृष्टीने पण. बापूराव परत सोडून गेले, ते पुन्हा परत येतील असं मला वाटत नाहीये. ही सगळी आयुष्य जगण्याची पद्धतीच मी गमावून बसलोय. ही खाण्याची वागण्याची पद्धतीच मला मानवत नाहीये. एवढं मोठं हाऊसिंग कॉम्प्लेक्सचं कॉन्ट्रॅक्ट एका फडतूस हनीमून पायी मी गमावून बसलोय. केवढा मोठा फटका. तुला सांगतोय, लग्न मला संपवून टाकणार आहे.
असं कसं म्हणतोस? असं म्हणू नकोस, असं म्हणू नकोस. हे बघ, लग्नानंतर प्रत्येकाच्या आयुष्यात बदल हे घडतातच. थोडीशी ऍडजस्टमेंट तू सुद्धा करायला पाहिजेस.
म्हणजे मी नेमकं काय करायचं अविनाश? दोन्ही बाजूने चार चार पावलं चाललं तरच मध्ये कुठेतरी गाठ पडेल ना.
या. <laughs>
चहा. अनिल, मी माझ्या माहेरी जाते, थेट दारवाडला. तुम्ही तिकडे येऊ नका. मी परत कधी येईल ते मलाही माहित नाही, कदाचित कधीही नाही. नको असलेल्या गाठी बांधण्यात तरी काय अर्थ आहे? दोघांनी शंभर टक्के दुःखी राहण्यापेक्षा एकानं तरी सुखी राहण्यात पन्नास टक्के फायदा आहे, नाही का? हे तुम्हाला पटावं म्हणून टक्क्यांच्या हिशोबात सांगताय. मला विसरालच. प्रिया.
Again free bird. Bapurao, तुम्ही आता येऊ शकता. आता आपण पूर्वीच आयुष्य जगू शकतो. स्वातंत्र्याचा विजय असो. हे!
हे बघ कृष्णा, तू रडू नकोस. काय घडलं ते मला सांगता खरं?
अण्णा, मला असं वाटत होतं की प्रत्येक पुरुषाला लग्नाचं बंधन पहिल्यांदा तापदायक वाटत असते, त्यामुळे अनिल तसं वागतंय. पण तसं नव्हतं. परवा ते त्यांच्या मित्राशी बोलताना मी माझ्या कानाने ऐकलं, ते या लग्नामुळे सुखी नाहीत.
त्यांना घटस्फोट घेऊन मुक्त व्हायचं असतंय.
काय सांगतेस? नाही, ते असं करू शकणार नाही. हे लग्न त्यांनी स्वतः पुढाकार घेतला म्हणून झालेलं आहे. मी उलट त्यांना परत एकदा विचार करण्याचा सल्ला दिला होता.
हौदू, पण त्यांनी पुढाकार घेतलं तेव्हा ते शुद्धीत नव्हतं, प्यालेलं होतं.
छे छे छे, मला नाही पटत. अगं हा माणूस बिअरला सुद्धा शिवत नाही.
पण ते दिवशी त्यांच्या मित्रांनी त्यांना पाजलेलं होतं, त्यांच्या नकळत.
तरी पण कृष्णा, घटस्फोट हा काही पर्याय होऊ शकत नाही. एखाद्या मुलीचं आयुष्य म्हणजे रस्त्यावर पडलेली गोष्ट आहे का की नशेत होतो म्हणून लग्न केलं आणि काही दिवसाच्या संसारानंतर सोडून दिलं? हा स्वतःला समजतो तरी कोण? माझी मुलगी मला जड झाली नव्हती, मला ती नको होती म्हणून मी तिचं लग्न केलं नाही. कृष्णा बेटा, तू काही काळजी करू नको. तू बघ आता मी काय करतो. या उपटसुंबाला असा धडा शिकवतो की आयुष्यात दुसऱ्याच्या लग्नाला सुद्धा जाणार नाही.
हट, मला तर पूर्णपणे स्वतंत्र झाल्यासारखं वाटतंय. Free bird.
राजा, प्रकरण अतिशय गंभीर आहे. आज तुला मोकळ मोकळ वाटतंय, पण तुला सांगतो, आपली काळजी घेतली जाण्याचीही आपल्याला सवय लागलेली असते. काही दिवसांनी तुला एक एकटं वाटायला लागेल आणि आपल्या आयुष्यातला सगळ्यात दुःखाचा दिवस, दुःखाचा क्षण म्हणजे एकटेपणा. नाही आणि तुला सांगतो, एकदा लग्नाच्या बेडीत अडकलेला माणूस त्याच्या आयुष्यात कधीही त्याच्यातून सुटू शकत नाही. माझा चॅलेंज आहे, एक ना एक दिवस तुला प्रियाची उणीव भासेल.
तेवढं सोडून बोल रे. आता मी सरळ बापूरावांच्या घरी जाणार आणि त्यांना परत घेऊन येणार. मग पुन्हा पूर्वीसारखं आयुष्य, संगीत गायन या सकट मधलं सगळं प्रकरण मी विसरून जाणार कायमचं. जाओ नाही म्हणताय.
Well, how are you? कसा आहेस मित्रा?
मित्रा, तुम्हा गोड बोल्या पोलीस खात्याच्या नादाला मी लागायलाच नको होतं.
का, काही त्रास होतोय का तुला?
मला माझं घर सोडून इथं कशाला ठेवलंय?
तुझा हा छोटासा जीव आहे ना, तो तुझ्या प्रेमळ बॉस पासून वाचवण्यासाठी. माझ्या मनात नसलं तरी मला तुला त्याच्यापासून वाचवलंच पाहिजे. आमचं कर्तव्यच आहे ते.
तर त्या दोघांना नाही का तुम्ही वाचवलात? तुमचं कर्तव्यच होतं. कमिशनर साहेब, सगळाच खेळ खलास व्हायचा टाइम आलाय. मी तुम्हाला सांगतो, बॉस तुमच्यापेक्षा हुशार आहे. हे हे सगळे पारेकरी ठेवलेत ना, याच्या पाचपट जरी खाकीदार तुम्ही ठेवलेत ना, तरी तो मला संपवल्याशिवाय राहणार नाही.
<laughs> मलाही तुला वाचवण्यात इंटरेस्ट नाहीये, पण ज्याला तू माझ्यापेक्षा हुशार म्हणतोयस ना, त्याला जगासमोर आणायचंय मला. त्याला टांगलेला पाहण्याची फार फार तीव्र इच्छा आहे माझी. आणि माझ्यावर विश्वास ठेव, निदान त्यासाठी तरी मी तुला वाचवीन. प्राणपणाला लावून वाच.